तुमचं तहसीलदार व्हायचं स्वप्न असेल तर ही माहिती तुमच्यासाठी महत्वाची. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आता सेव्ह करून घ्या. तर तहसीलदार ही जी पोस्ट आहे ती MPSC द्वारे भरली जाते आणि राज्य सरकारची गट ए म्हणजे क्लास 1 ची पोस्ट आहे. आणि या तहसीलदार पदासाठी पगार असतो 80 ते 90 हजार रुपये प्रति महिन्यापर्यंत, प्लस इतर भत्ते आणि सुविधा. तर तहसीलदार बनण्यासाठी काय पात्रता आहे? पहिलं तर शिक्षण हे ग्रॅज्युएशन पूर्ण पाहिजे. त्यानंतर वय हे 21 ते 42 वर्षे आणि कॅटेगरीनुसार वयोमर्यादा वेगळी आहे. तर आता याची निवड कशी होते? तर यासाठी तुम्हाला MPSC राज्यसेवा ही परीक्षा द्यावी लागते आणि यामध्ये तीन स्टेप आहेत. पहिली म्हणजे पूर्व परीक्षा, जी 400 गुणांची असते. त्यानंतर मुख्य परीक्षा, जी 800 गुणांची असते आणि तुम्ही मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला पदांचा क्रम टाकावा लागतो. मग त्यात SDM, तहसीलदार, ACP अशा ज्या अवेलेबल पोस्ट असतील त्या तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला मुख्य परीक्षेत किती गुण मिळाले त्यावरून तुमची पोस्ट ठरणार. आणि तिसरी स्टेप असते मुलाखत, ज्यासाठी 100 गुण असतात. पोस्ट मिळाल्यानंतर तुम्हाला पुणे इथल्या यशदा या सरकारी ऑर्गनायझेशनमध्ये 3 महिने तहसीलदारची पूर्ण ट्रेनिंग दिली जाते. ती ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुमची प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून निवड होते आणि प्रोबेशन संपल्यानंतर तुम्हाला तहसीलदारची पोस्ट मिळते. जर तुम्हाला याविषयी अजून माहिती पाहिजे असेल तर याची सविस्तर माहितीची पोस्ट मी आपल्या वेबसाईटला टाकलेली आहे. त्याची लिंक आपल्या Bio मध्ये दिली.